त्यामुळे जन आपल्याला मिळालेल्या वेळेचा योग्य उपयोग केला आणि जो काळावर स्वार झाला त्याला यश मिळतं ही साधी सोपी यशाची व्याख्या आहे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्यांनी या सगळ्या स्पर्धांमध्ये यश मिळवलं त्यांनी स्वतःच्या वेळेवर प्रचंड मोठी हुकूमत गाजवली स्वतःच्या क्षमतेवर हुकूमत गाजवली स्वतःच्या कष्टेवर हुकूमत गाजवली आणि त्याच्या बळावर हिकमतीनं हे यश मिळवलं ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती खरं तर आपल्या विजयाचे धनीसुद्धा आपणच असतो आणि आपल्या पराजयाचे धनीसुद्धा आपणच असतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे या जगात दुसरा असा कुणीही जन्माला आला नाही जो तुमचा पराभव करू शकतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे तुमचा पराभव फक्त तुम्हीच करू शकता दुसरं कुणीही करू शकत नाही ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि तुम्हाला जर जिंकायचं असेल तर तुम्हाला जिंकून द्यायची धमक फक्त तुमच्यातच आहे ती दुसरी नाही ही सुद्धा सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आपण मान्य केली पाहिजे पण खरं तर अपयशाची धनी होणारी माणसं सातत्यानं कारण सांगत राहतात आणि जी माणसं कारण त्यांच्या गळ्यात यशोगाता कधीच माळ घालत नाही ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे खरं तर आम्ही सातत्यानं ह्या गोष्टी बोलत राहतो मी नेहमी सांगतो एक सदग्रस्त होते ऑफिसमध्ये काम करायचंय सकाळी ऑफिसला गेले की दुपारपर्यंत काम करायचंय दुपारच्या सुट्टीत सगळ्या सहकार्यांबरोबर जेवायला बसायचे त्या दिवशी सुद्धा दुपारी सहकार्यांबरोबर जेवायला बसले जेवताना डबा उघडला आवडत नाही पण खाल्ली दिवशी परत डबा उघडला डब्यात बघितलं खिचडी अरे काय कटकट आहे रोज खिचडे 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 वैथाग आलाय नुसता पण तरी खाल्ली निमुटपणे तिसऱ्या दिवशी परत ऑफिसला आले परत दुपारपर्यंत काम केलं दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत सहकार्यांबरोबर जेवायला बसले परत डबा उघडला डब्यात बघितला परत खिचडी अरे काय कटकट आहे रोज खिचडी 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 वैताग आलाय नुसता त्याची ही तंतन शेजारनं ऐकली तसा तेसाचा शेजारी म्हणाला अरे इथं तंतन करून काय उपयोग आहे का त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग बाई ग मला खिचडी आवडत नाही दुसरं काहीतरी बनवून दे हिथं बोलून काय उपयोग तसा तो शेजाऱ्याला म्हटला हे बघ माझा अजून लग्न झालं नाही त्यामुळे मला बायको नाही त्यामुळे माझा स्वयंपाक मीच करतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काही बनवता येत नाही म्हणजे खिचडी करायची आपणच आणि परत खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही अरे केली कुणी आमच्या आयुष्यामध्ये जे काही घडतं आमच्या आयुष्यामध्ये आम्ही जे काही बनतो आमच्या आयुष्यामध्ये आम्ही जे काही बनवतो त्या सगळ्याचे धनी आपले आपण असतो फक्त आपण कारण सांगत राहतो मला हे आवडत नाही मला ते आवडत नाही पण वस्तुस्थिती हे सगळं केलेलं आपणच असतं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे निश्चितपणे या सगळ्या गोष्टींचा विचार करताना काही गोष्टी आपण प्रामुख्यानं लक्षात घ्यायला हव्यात जी जी माणसं मोठी झाली ज्या ज्या माणसाने उत्तुंग यश मिळवलं त्यांच्या कर्तबरीच्या कहाण्या जर आपण ऐकल्या तर या सगळ्या माणसांनी स्वतःच्या अपयशाचा म्हणून स्वतःलाच आणि श्रेय दिलंय ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आपण ज्यावेळी स्वतःच्या विकासाचा मार्ग निर्माण करतो स्वतःच्या अपेक्षांचा मार्ग निर्माण करतो आकांक्षांचा मार्ग निर्माण करतो महत्वाकांक्षांचा मार्ग निर्माण करतो त्यावेळी एक गोष्ट सगळ्यात महत्वाची असते की पहिल्यांदा आपल्याला काय व्हायचं आहे हे आपल्याला मूलतः ठरवता आलं पाहिजे अनेक लोक लोकांना ध्येयच लो नसतं त्यामुळे सुखानून असलेल्या जहाजासारखी त्यांची अवस्था होते ते सातत्यानं फक्त भरकटत राहतात इथं जावं की तिथं पोहोचावं तिथं जावं की तिथं याचा त्यांना मागमूस नसतो यशस्वी ते होतात जे अर्जुनासारखे फक्त पक्षाच्या डोळ्यावरच नजर ठेवतात त्यांना दुसरं काहीही दिसत नाही ही सगळ्यात मोठी एकाग्रता ज्याला साधता आली ज्याला ध्येयाचं केंद्रीभूत होत आलं त्याला यश मिळवता आलं ही सगळ्यात मोठी ठरवून घ्या काय करायचंय एकदा निश्चितपणे ठरवून घ्या त्याच्यासाठी काही दिला तरी चालेल आपल्या क्षमता काय आहेत आपण काय करू शकतो एकदा स्वतःची स्वतःला ओळख करून घ्या अडचण अशी आहे रस्त्याने चालता चालता मी सहज म्हणतो त्याला मी पुरता ओळखून आहे अरे त्याला ओळखून आहेस पण तुझं तुला ओळखलंयस का ज्या दिवशी माणूस स्वतः स्वतःला ओळखेल त्या दिवशी आपण काय करायचं हे त्याला कळेल ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे पण दुर्दैवाची गोष्ट अशी की ज्याला खेळामध्ये रस आहे त्यांनी डान्सच्या क्लासला जावं ज्याला डान्समध्ये रस आहे त्यांनी मॅथॅमॅथिक गरिचं सोडवत बसावीत ही अशी सगळी अलीकडची आमची अडचण आहे मुळात आमचं आम्हालाच कळत नाही की आम्हाला काय व्हायचं आहे काही मुलांना विचारलं रे काय इकडं आलास नाही माझ्या वडिलांची इच्छा होती अरे तू का आलास नाही माझ्या काकांना वाटत होतं अरे तुझं काय नाही ना माझे मित्र असं म्हणाले अरे बाकीचे सगळे सोड तुला काय वाटतं ते पहा आज सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांच्या आत्महत्या कुठल्या क्षेत्रात होत आहेत त्या Medical, मेडिकल इंजिनिअरिंगला जाणाऱ्याच मुलांच्या होत आहेत त्याचं उत्तर काय कारण आईवडिलांना अपेक्षा आहे माझ्या मुलानं इंजिनिअर व्हावं आईवडिलांना अपेक्षा आहे माझ्या मुलानं डॉक्टर व्हावं तो मेडिकलला जातो आईवडलांची अपेक्षा पूर्ण करायला तो इंजिनिअरिंगला जातो आईवडलांची अपेक्षा पूर्ण करायला त्याला काय वाटतं हे आम्ही बघतच नाही आणि ज्यावेळी नावडत्या क्षेत्रामध्ये पाऊल पडतं त्यावेळी तिथलं त्याला काहीच जमत नाही किंवा त्याला जमवायचंच नसतं नाहीला जाणं त्याला नको ते मार्ग पत्करावी लागतात ही सगळ्यात मोठी गोष्ट कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तर पहिली गोष्ट एक ठरवा की ती आपल्याला आवडते का आपण पूर्ण तन मन धनान त्यात उतरणार आहोत का पूर्ण आपली सगळी क्षमता त्यासाठी वापरणार आहोत का आणि पोहोचल्याशिवाय आपण माघार घेणार नाही आहोत का या सगळ्या प्रश्नांची उत्तर जर होय मिळाली तर प्रवासाला सुरुवात करा अन्यथा उपयोग नाही एका प्रवासाला सुरुवात करणाऱ्या माणसाच्या हातात सांगितलं रात्रीचा प्रवास होता तो म्हटला कसा जाऊ मग एकाने त्याला कंदील दिला हा उजेड आहे कंदील आहे चल चालू लाग तो निघाला पण मध्येच थबकला म्हणे का अरे हा कंदील तर फक्त माझ्या पावलापुरताच प्रकाश देतो मला तर तीन मल जायचं आहे कसा जाऊ त्यावेळी तो म्हणाला अरे बाळा तू चालायला सुरुवात तरी कर जसा तू पुढं जाशील तसा प्रकाश सुद्धा तुझ्यासोबत आपोआपच येईल आम्हाला हे कळायला सुरुवात तर करा पण हे कधी होतं ज्यावेळी आम्ही ठरवतो निश्चितपणे होय हे सगळ्यात महत्वाचं आहे एक थोरला भाऊ होता त्यातला भेटायला दुसरा भाऊ आला त्यांनी त्याच्या नोकरला विचारलं मालक आहेत का ते म्हटले मालक विठ्ठलाची पूजा करतायत अरे म्हटले किती वेळ लागेल म्हटले एक अर्धा तास तरी लागेल बरं म्हटले ठीक आहे आता म्हणलं अर्धा तास त्याची पूजा व्हायची आहे तो पण आपण काय करावं त्यानं शेजारचं फावडं घेतलं आणि तिथं खड्डा काढत बसला अर्धा तास झाला त्यांनी विचारलं झाली का रे मालकांची पूजा नाही आता विठ्ठलाची पूजा झाली आता विष्णूची पूजा करतायत म्हटले किती वेळ लागेल नाही म्हणे आणखी अर्धा तास लागेल बरं म्हटलं ठीक आहे त्यांनी दुसरा खड्डा काढायला सुरुवात केली अर्धा तास झाला परत नोकरला विचारलं झाली का रे पूजा नाही विष्णूची पूजा झाली आता शंकराची पूजा करतायत म्हणे किती वेळ लागेल आणखी अर्धा तास लागेल तो म्हटला ठीक आहे तो ने आणखी खड्डा काढायला लागला वेळ वेळ जात राहिला पूजा चालत राहिल्या आणि ज्यावेळी सगळी पूजा उरकून थोरला भाऊ बाहेर आला त्यावेळी याचे आठ दहा खड्डे काढून चालले होते थोरल्या भाऊने विचारलं अरे काय एवढा वेळ करत होतास काय नाही म्हटला तुझ्या अंगणात पाणी लागतंय का ते बघत होतो <laughs> थोरल्या भाऊने ते आठ खड्डे बघितले अरे म्हटले मग पाणी जर शोधायचं होतं तर एकच खड्डा काढायचा निश्चितपणे पाणी लागला असतं डाकटा म्हटला तेच तर मी तुला सांगायचा प्रयत्न करतोय तुला देवच पाहिजे होता तर एकाच देवाची पूजा केली असती तर भेटला असता अर्ध्या <laughs> अर्ध्या तासात प्रत्येक देवाची पूजा करतोय असं कसं एका खड्ड्यात जर पाणी भेटत तर एका देवातच सगळं भेटायला हवं जो सल्ला मला देतो तू तु सल्ला तू काय आत्मसात करत अरे असं केलं असतं तर माझाही वेळ मागापासून वाचला असता आमची सगळ्यात मोठी गोष्ट आहे एक धड भराभर चिंद्या हा आमच्या मुलांच्या अशस्वीतेचा सगळ्यात मोठं कारण मी आहे आम्ही ठरवत नाही निश्चितपणे ठरवायला हवं काय हे तर हे त्या मार्गात एकदा ठरवलं ना पूर्णपणे झोकून द्या पूर्णपणे दुसरा काही विचार नाही ही ताकद ही क्षमता ज्यावेळी तुम्ही त्या एकाच क्षेत्रामध्ये पूर्ण कराल त्यावेळी निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे अर्थात ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण निश्चितपणे करायला हवा आपल्या क्षमता आपली परिस्थिती आपली कुवत या सगळ्याचा मर्यादा या सगळ्यातून पुढं पुढं जात आपण निश्चितपणे या गोष्टीपर्यंत पोचतं ठरवलं आता एकदा तुम्ही या वाटेवर आलायच ना एकदा प्रवासाला सुरुवात केलीच ना इथल्या सगळ्या गोष्टी ज्या काही असतील त्या आम्ही पाहत पाहत पुढं गेलं पाहिजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जगातली जी जी माणसं मोठी झाली कर्तबगार झाली त्या माणसांनी निश्चितपणे काय काय केलं याचा अनुभव आपल्याला जर आपण बघितला असेल तर आपले आपण फार सुखी आहोत आपण फार चांगले आहोत आपल्याला सगळं उपलब्ध आहे आणि हे सगळं असताना जर आपल्याला यश मिळत नसेल तर निश्चितपणे परिस्थिती नव्हे तर आपण कमी पडतो आहोत ही गोष्टही आपण लक्षात घेतली पाहिजे खर तर अनेक कारणं अनेक मुलं त्या काही कारण जशी या मंडळींनी यशाची कारणं सांगितली तशी अनेक लोक अपयशाची कारणं सुद्धा सांगत असतात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे एखाद्याला विचारलं काय रे नाही ना आमची ना परिस्थिती नव्हती हो मी त्याला सरळ सांगतो तू शांत राहा परिस्थिती माणसाला घडवती नाही परिस्थिती माणसाला बिघडवती नाही माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे म्हणजे आम्ही बाकी काय सांगायची गरज नाही आपण मगापासून प्रांजल पाटीलचं बोलणं इथं ऐकलं त्या जिवंत हाडा मांसाच्या उदाहरणापेक्षा आणखी दुसरं उदाहरण द्यायची गरज नाही सगळं सगळं आहे आमच्याकडं तरी आम्ही जर अपयशी ठरत असलो आणि दृष्टी नसली तरी जर प्रांजल पाटील यशस्वी ठरत असली तर नेमकं काय का यशाचा गम काय याचाही या शोध आपल्याला कधीतरी घेता आला पाहिजे निश्चितपणे आम्हाला त्याही दृष्टीनं कधीतरी पाहता आलं पाहिजे पेले फुटबॉल सम्राट म्हणून ओळखला जातो पण घरची परिस्थिती काय वडील बूट तयार करायचे आणि बूट तयार करायच्या त्याच्या कामात तो वडिलांना मदत करायचा बॉल घ्यायला पैसे नाही फुटबॉल खालणार कुठून खेळणार कुठून कसं काय करणार पण त्यांनी परिस्थितीला दोष नाही दिला त्यांनी पायमोजे काढले त्या पायमोजीत कागदाचे कागदाचे ठिगळं टाकायचा कापडाचे ठिगळे टाकायचा त्या पायमोजाचा बॉल करायचा आणि त्या फुटबॉल त्याला करून तो खेळत बसायचा त्या पायमोजाच्या फुटबॉलवर खेळून खेळून पेले जगाच्या फुटबॉल विश्वातला सम्राट झाला ही वस्तुस्थिती आम्ही कधीतरी बघायला हवी मला जर फुटबॉल उत्तर मिळाला असता तर मीही यश मिळवलं असतं या बोलण्यात कुठंच काही तथ्य नाही ही गोष्ट या मी प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे परिस्थिती तुमच्या यशाचा अडथळा कधीच ठरू शकत नाही ही सगळ्यात पण जी माणसं स्वतःच्या परिस्थितीचा भाऊ करून त्याला आपल्या अपयशाचे आप धनी मानतात ती खर तर कधीच आयुष्यात यशस्वी होत नाहीत पण स्वतःच्या परिस्थितीला जी स्वतःची ताकद बनवतात ती माणसं मात्र निश्चितपणे यशस्वी होतात हा सगळ्यात मोठा तपरेंचा अनुभव आहे